मंत्रालयात न बसता जनता दरबार भरवून सामान्य जनतेशी संवाद साधला जाईल आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावू, असे आश्वासन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सोमवारी कर्जतमध्ये सत्कार समारंभावेळी दिले. तसेच भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य आणि देश विकासाच्या वाटेवर आहे. या दोघांच्या कार्यशैलीने राज्य आणि देश प्रगती करत असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात रायगड जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, वावरले ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजू मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे विकासाचे कमळ हाती घेतले. खालापूर तालुक्यातील कर्जत फाटा येथील मैदानात हा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांचा सत्कार सुधीर ठोंबरे यांनी तर रवींद्र चव्हाण यांचा सत्कार चौ ग्रामपंचायतीच्या सरपंच रितू ठोंबरे यांनी केला.
महायुतीमधल्या सर्वच मंत्र्यांनी ठरवले की सत्कार बित्कार घ्यायचे नाहीत. कुठेही बोलवा, गावात बोलवा, तालुक्यात, जिल्ह्यात, फक्त निवेदन घेऊन बोला, समस्या घेऊन बोला आणि समस्याचं निवारण करण्यामध्ये आनंद आहे, सत्कार घेण्यामध्ये काही स्वारस्य नाही. आणि म्हणून मी सत्कार सोहळा असा शब्द मी उच्चारलेला नाही. मी लहानपणापासून कार्यकर्ता म्हणून काम करता करता गाव स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी चौथ्यांदा मंत्री झालेलो आहे. रवींद्रजी चव्हाण आणि आम्ही एकत्र त्या काम केलेलं आहे. भविष्यकालामध्ये जनतेची बांधिलकी घेऊन जनतेला भेटण्याकरता जनता दरबारच भरवणार. जनतेला कुठे मंत्रालयात या ना, इकडे या, तिकडे या, अशा प्रकारचं वातावरण एकाच ठिकाणी जनता जमेल, सर्व अधिकाऱ्यांच्या समोरासमोर त्या जनतेच्या दुःखाची वाटचाल तिथून मोकळी होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि मला ठोंबरे कुटुंबाने प्रामुख्यानं या ठिकाणी हा अट्टास केला आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं. मी विश्वासानं सांगतो, तुमच्या आयुष्यामध्ये जी तुमची स्वप्न आहेत ती साकार करण्याकरता जसा महेश बादलीने आदिवासींना घरांचा शब्द दिलाय, तशाच प्रकारचा महेश बादली हा एकटा नाही, महेश बादलीच्या बरोबर आम्ही सगळेजण आहोत हा विश्वास देतो.
माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जो विश्वास जो विश्वास तुम्ही या मतदारसंघामध्ये या व्यासपीठावरील असणाऱ्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विधानसभांच्या निवडणुकीमध्ये दिला आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केंद्रातलं सरकार आहे, राज्यात आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. एक विचाराचं सरकार केंद्र आणि राज्यात आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या प्रत्येक निवडणुकांमध्ये सुद्धा एक विचाराचं सरकार आणणं म्हणजे जो विकास केंद्रापासून राज्यापर्यंत आलेला आहे त्याला खालीपर्यंत, तळापर्यंत नेणं ही जबाबदारी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तुमची आणि आमची आहे. तुमचा आशीर्वाद हा असाच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या सर्व भागातील असणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या पाठीशी, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी अखंडपणे ठेवणं, सशक्त भारत बनवण्याची जी प्रक्रिया आहे, सशक्त भारत बनवण्याची प्रक्रिया जी आहे ही सशक्त भाजपापासूनच सुरू होते आणि पार्लमेंट टू पंचायत कोणत्याही परिस्थितीमध्ये शत प्रतिशत भाजपा हा जो नारा आहे हा नारा तुम्हाला आम्हाला सर्वांना पूर्ण करण्याच्या दिशेने जायचा आहे.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांचा विकास पुरुष म्हणून उल्लेख करून त्यांच्या कार्याची प्रशंसा केली.
माननीय महेश बालदीजी असतील, मी असेल, हे आम्ही या आपल्या मतदारसंघांमध्ये या ठिकाणी निवडून येऊ शकलो, कारण नाईक साहेबांचं, चव्हाण साहेबांचं आणि आपल्या राज्य स्तरावरच्या नेत्यांचं पाठबळ होतं. म्हणून आपण प्रत्येक जण या मंचावर उपस्थित आहे, समोर उपस्थित आहेत. आमदार म्हणून महेश बालदीजी यांना निवडून येण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये कष्ट उपसलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीची प्रलोभनं या मतदारसंघामध्ये संपत चाललेल्या पक्षाच्याकडून होती, पण पैशाच्या आमिषापुढं भले भले या ठिकाणी जिथं गारद झाले आणि काल परवापर्यंत जे स्पर्धेत आहेत असं वाटणारे उबाठावाले हे तिसऱ्या नंबरवरती गेले, कारण या मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस या पडत होता. पण ज्याचा उल्लेख प्रवीण मोरे यांनी केला की भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे की तुम्ही प्रत्येक कार्यकर्ता हा कार्यकर्ता विकला गेला नाही, तर ठामपणानं या केलेलं काम, महेश बालदी यांनी केलेलं काम या कामाच्या पाठीशी उभा राहिला, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभी राहिला आणि म्हणून महेशजी बालदी हे पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून येऊ शकलेले आहेत. खरं तर या मतदारसंघाच्या आपण चित्र पाहिलं तर घारापुरीच्या टोकापासून ते पलीकडे ज्याचा आता उल्लेख केला आशाची पट्टी म्हणजे कर्जतच्या कुशीपर्यंत जाणारा हा मतदारसंघ, आणि त्यामुळे या मतदारसंघाची रचना लांब लचक अशा पद्धतीचा मतदारसंघ, वेगवेगळ्या पद्धतीचा समाज, पण या सगळ्या समाजाला विकासाच्या दिशेनं पुढे नेण्याच्यासाठी आमदार म्हणून महेश बालदीजी जे काम करतायत त्या कामाला रवींद्र चव्हाण साहेब यांनी पालकमंत्री या नात्यानं पाठबळ दिलं. नाईक साहेबांच्या रूपानं एक विकासाभिमुख नेतृत्व कसं असू शकतं ही दिशा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे प्रत्येक पाऊल विकासाच्या दिशेनं या मतदारसंघाचं पडतंय आणि याचा खरोखरच आम्हाला अभिमान आहे.
तर आमदार महेश बालदी यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी आपण कटिबद्ध असून व्यक्तिगत कामापेक्षा सार्वजनिक काम घेऊया असे आवाहन करून आदिवासी भागात विकास करताना येणाऱ्या अडचणींचा पाढा वाचून वनमंत्री गणेश नाईक यांनी लक्ष द्यावे अशी विनंती केली. तसेच पक्षात येणारा प्रत्येक कार्यकर्ता सारखाच असेल, जुना नवीन वाद नसेल असे कार्यकर्त्यांना आवाहन केले.
दादा, M M R D A जर पन्नास आणि साठ हजार कोटी रुपयाची कामं या परिसरात करू शकत असेल आणि माझ्या आदिवासींना जर दहा हजार दहा आणि पंधरा कोटी रुपयामध्ये त्यांची पूर्ण घरकुलं, नाहीतर दरवेळेला कधी घरकुलं येणार तर कधी दहा येणार, कधी पंधरा येणार, कधी पंचायत समितीचा भाऊसाहेब खाणार, रावसाहेब खाणार, गावचा सरपंच दोन खाणार आणि आदिवासींपर्यंत जाणार चार. हे आपल्याला चार दोन दहा घरकुलं नाही, आपल्याला चार हजारची चार हजार घरकुलं येत्या दोन वर्षामध्ये पूर्ण करायचंय. हे उद्दिष्ट आपण आयुष्याचं घेतलंय आणि निश्चित हे करता येईल, हे शक्य आहे, हे याचा मला विश्वास आहे. आणि वन खात्याची जी पण मंजुरी आहे ती मिळेल. चव्हाण साहेबांचा कायम आशीर्वाद आपल्या मागे राहिलेला आहे आणि येत्या काळामध्ये जो विकास करायचा आहे त्या विकासाला निधी कमी पडू पड पडू देणार नाही, हे तुम्हाला मी तुमचा प्रमुख म्हणून दिलेला शब्द आहे. मी आज या व्यासपीठावरून सांगतो, आपापल्या विभागातली कामं काढा, आपापल्या विभागातली कामांची यादी करा, गावातल्या सगळ्यांनी बोला. कोणीही फक्त आपल्या घरासमोरचा रस्ता कॉन्क्रिटीकरणाची कामं काढू नका. गावातले सर्वांना एकत्र बसवा, कस काय गरज आहे त्याची कॅटेगरी ठरवा आणि येत्या काळामध्ये राहिलेली सर्व कामं पूर्ण करू हा विश्वास या ठिकाणी देतो. ज्या सर्वांनी प्रवेश केला, मोतीराम शेठ, राजू मोळे, मते साहेब, या सर्व उपसरपंच सरपंचांनी, त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
या कार्यक्रमात तीन वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून सेनेतून निवडून आलेले मोतीराम ठोंबरे, वावर्ले ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजू मोरे, लोधिवलीच्या थेट सरपंच पूजा तवले, चौक पंचायत समिती विभाग प्रमुख जगदीश हातमोडे, उपसरपंच राजन गावडे, अक्षय महामुनकर, युवा सेना उपतालुका प्रमुख नितीन तवले, ग्रामपंचायत सदस्य रेखा भुईकोट, सुभाष शिंदे, सुरेखा मोरे, शाखा प्रमुख सुनील गायकवाड, माजी उपसरपंच सचिन मते, एकनाथ मते, चौक ग्रामपंचायत सदस्य पूजा हातमोडे, नैना झिंगे, वावंढळचे उपसरपंच अमोल कदम, अजिंक्य देशमुख, शरद पिंगळे, बाळू ठाकूर, माजी उपसरपंच हरिश्चंद्र भोसले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्वांचे मंत्री गणेश नाईक, भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी स्वागत केले.
या सत्कार सोहळ्याला भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, खालापूर मंडळ अध्यक्ष प्रवीण मोरे, चौक शहर अध्यक्ष गणेश कदम, रुपेश धुमाळ, रामदास ठोंबरे, देवदास पाटील, एकनाथ मते, ज्येष्ठ नेते विनोद भोईर, अभिजित देशमुख, सागर ओसवाल यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.